पुढील व्हिडिओ बघण्याआधी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.
होते का भाव? मी किती वेळेस विचारले.
हा, तुम्ही भाव विचारला होता, सांगितला नाही तुम्ही.
विचार एखाद्या गरीबाकडे पैसे नसते तर तिकटाला इथं इथंच बसावं का अडकून तुमच्या
400 रुपये तुम्ही एक प्लेट खाल्लेलं हे ह्याचं 400 रुपये.
काय असे काय आम्ही काय खाल्लं काय असं की तुम्ही एवढे भाव बिल लावलं?
काय आमची चूक झाली का तुमच्या इथे येऊन खाऊन?
मग आम्ही
काय करू का ताई?
अहो, तिकटाला पैसे नाही मावशी, दोन लेकराला तिथं बसून आले मी,
तुमचं 2 प्लेट, त्यांचे 2 प्लेट.
मावशी, ते बरोबर तुम्ही 200 रुपये म्हणले ना आम्हाला.
तिथं लेकराला बसून आले मी. असं करू नका उगा येड्यावानी. म्हणजे 5 रुपये द्या मावशी, त्यांना देते 200 रुपये.
म्हणजे आता 200 रुपये, 300 रुपये घेतले का?
म्हणजे 5 रुपये ठेव का मावशी, तुम्ही 200 रुपये घ्या, असं येड्यावानी करू नका मावशी.
400 रुपये फक्त 200 रुपये. 100 रुपये कमी केले. अहो, तुम्ही द्या घ्यायला दादा.
आम्ही 200 रुपये.
ठेव का, देवाच्या दारात असं करू नका तुम्ही.
नाही, 200 रुपये.
4 प्लेट तुम्ही म्हणलं.
300 रुपये घेतले आता 4 प्लेटचे.
हा मावशी, ठेव का मावशी, तुमची चूक.
100 रुपये कमी केले मी.
आम्ही भाव विचारल्यावर तुमचं काम होतं भाव सांगायचं. पैसे कमी होते म्हणून आम्ही बसणार सुद्धा नव्हतो इथं. तुम्हीच या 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 म्हणलो का नाही?
अहो, 100 नंबरला फोन लावा आणि पोलीसला बोलवून घ्या ना आता. काय चोर आहेत काय आपण? हा.
तुमचे 3 प्लेट झाले.
हा, चोर आहेत का आम्ही?
हा सांगा आमचं
रेकॉर्ड कशाला करायला लागला?
रेकॉर्ड कशाला करलात म्हणजे? मी हे पत्रकार ह्याला टाकून देतोय.
रेकॉर्ड करायचं काय संबंध?
का करलात म्हणजे? आम्ही चोर आहेत का?
मग कसा रेट लावला तुम्ही सांगा, मी सांगतो.
हा.
तुमचा रेट कसं सांगा मला.
हा.
ना सांगा मला आता तुमचा बिल सांगा.
हा.
तुम्ही कसा वडापाव खाना सांगा.
लय झालं, 15-20 रुपये झालं
हो,
अहो काय अहो बोलताय?
वडापाव.
45 रुपये कुठं बी आहे बाया, कुठं बी आहे.
हा, पुऱ्या अहो, माझं हॉटेल आहे, माझं हॉटेल आहे
यांचा
10 रुपयाला येतच नाही वडापाव.
शिक्रापूरला.
10 रुपयाला आहे का?
काय
10 रुपयाला वडापाव असतो काय?
तुम्ही रस्त्याच्या पेक्षा 10 रुपये
एक मिनिट ऐका.
रेकॉर्ड नाही बंद करायचं.
हा, देऊ नका पैसे, जा.
तुम्ही आम्हाला व्यवस्थित
नाही नाही, आमचे 300 रुपये नाही. आम्ही तुमच्या इथे भांडे धुणे करून राहतो, आमची कॅपॅसिटी नाही मावशी.
मावशी, माझं स्वतःच हॉटेल आहे. रोज 500 वडापाव विकतेत. आमचं हॉटेल आहे माझं स्वतःच.
जावा, चला.
ठेव का ते वडापाव नाही काय नाही, ते 5 रुपयाची नोट द्या.
दिले की आता 300 दिले की असं काय अजून? तरी 200 म्हणले की आता
ठेव का,
200 200.
तुम्ही म्हणले 200 रुपये बिल घ्या.
आणि आम्ही खालो की तिथं सगळे तसं ठुला वडे लोकांना. असं कधीच करत जाऊ नये माणसानं मावशी.
आमचा दिवस खराब झाला आता हे दर्शन घ्यायचं काय.
दिले ना आता,
आणि आता आहे का हे सगळ्या
दिले ना आता 300 रुपये. 200 रुपये घेतले, खोटं बोलत नाही. 200 रुपये तोटा आहे. घ्या, जावा जावा, घ्या, जावा जावा, सगळं न्या, जावा.
असं करायचं नसते मावशी. भाव सांगितल्यावर तुम्ही भाव सांगायचं, कोणत्याच गरीबाला फसवायचं नाही तुम्ही.
जावा, खाली बरे, हा जा.
आजपासून तुम्हाला देवाच्या दारात धंदा करायला नीट करायचं तुम्ही धंदा.
दिले ना आता, जाऊ दे.
दिले पण असं करायचं नाही.
माझं कुठे प्रमुख जाते ना असं.
आमचं कुठं तरी तुम्ही हे करताल असं.
काय.
180.